गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
होळी झाल्यानंतर धुळवड सण साजरा केला जातो. बाल चिमुकले हातामध्ये राखेचे गोळे घेऊन रस्ता अडवून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांकडे पैसे मागतात. नागरिक खुशीनं देतात सुद्धा. पण आज इचलकरंजी शहरामध्ये तसं झालं नाही. मुलांनी बस, ट्रक, स्कार्पिओ, रिक्षा यांच्यावर गोळा फेकून त्यांची तोडफोड केली आहे. तसंच काही नागरिकांना मारहाणही झाली आहे. पोलिसांनी सर्व टवाळखोर मुलांना ताब्यात घेतले. इचलकरंजी शहरात होळी सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दुसऱ्या दिवशी धुळवड मागितली जाते. राखेचे गोळे करून रस्त्यावर येऊन येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांकडे पैसे मागितले जातात. नागरिक प्रेमानं मुलांना पैसे देतात. पण इचलकरंजी शहरात आज या सणाला डाग लागलाय. आज शहरामध्ये गावभाग पोलीस ठाणे, शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत राखेचे गोळे फेकून कर्नाटक बसची तोडफोड केली आहे आणि बसवर राखेचे गोळे मारण्यात आले. तसंच महाराष्ट्र बसवरही राखेचे गोळे फेकले आहेत. तसंच वाळूचे ट्रक, रिक्षा, स्कार्पिओ या गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे. पोलिसांनी या सर्व टवाळखोर मुलांना ताब्यात घेतले. आज जवाहरनगर, भोनेमाळ, लिंबू चौक, तांबेमाळ, जुना चंदूर रोड, कबनूर या भागात गोळे फेकून नागरिकांना पैसे मागण्याचे प्रकार मुले करत होते. पण काही नागरिकांना राखेचे गोळे फेकल्यामुळं काही जण जखमी झाले आहेत, तर काही वाहनांची तोडफोड झाली आहे. पोलिसांनी पाठलाग करून या मुलांना पकडले. त्यांच्या आईवडिलांना बोलवून त्यांना चांगलीच समज दिली आहे. धुलिवंदन सण हा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पण आज या सणाला गाड्या फोडल्यामुळं चांगलाच डाग लागलाय. गाड्या फोडणाऱ्यांची पोलीस चांगलीच कसून चौकशी करतायत. धुळवड सणाच्या आड राहून बालचिमुकल्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून काही समाजकंटकांनी आज या गाड्या फोडल्या आहेत आणि दगडफेक केली आहे. त्यामुळं वाहनधारकांचं मोठं नुकसान झालंय. अशा प्रकारामुळे इचलकरंजी शहरातल्या सर्वसामान्य नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होऊ लागलाय. रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांकडे जबरदस्तीनं पैसे मागत त्यांची खिल्ली उडवली जाते. अशी प्रवृत्ती इचलकरंजी शहराची नाही. जे असे करतायत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी सध्या जोर धरू लागली आहे. गाड्यांची तोडफोड झाली आहे, त्यामुळे वाहनधारकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. जबरदस्तीनं अडवून काही वाहन चालकांकडे पैसे मागितले जात आहेत. त्यांचा सीसीटीव्हीद्वारे पोलीस शोध घेत आहेत आणि त्यांच्यावर खंडणीसारखे गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी चांगला बंदोबस्त लावून काही गोळा खेळणाऱ्या पोरांना पकडलं आहे.
पोलीस कमी असताना सुद्धा पोलिसांनी आज शहरामध्ये चोख बंदोबस्त ठेवला होता. पण अतिउत्साही कार्यकर्त्यांमुळे आज काही गाड्यांची तोडफोड झाली आहे. या घटनेमुळे शहरामध्ये चांगलीच हळहळ व्यक्त होतीये. मुलं गोळा खेळण्याऐवजी तोडफोड करतायत. काही पालक या मुलांच्या पाठीशी राहतात. अशा पालकांना पोलिसांनी चांगलीच समज दिली आहे. आज शहरातल्या बस, ट्रक, स्कार्पिओ, दुचाकी यांची तोडफोड झाल्यामुळं वाहनधारकांचं मात्र मोठं नुकसान झालंय. काही वाहनधारकांना पैसे नाही दिले म्हणून चांगलीच हाणामारी झाली आहे. यात काही जण गंभीर जखमी झाले आहेत. अधिक तपास पोलीस करतायत.